अमोल शेठ कामते मित्रपरिवाराच्या वतीने येत्या चौदा नोव्हेंबर रोजी खेळ पैठणीचा या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात अभिनेते ओम यादव प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या मनोरंजक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून प्रथम विजेत्या महिलेस इलेक्ट्रिक बाईक, द्वितीय क्रमांकास वॉशिंग मशीन, तृतीय क्रमांकास फ्रीज, चतुर्थ क्रमांकास पिठाची गिरणी, पंचम क्रमांकास एल ई डी टी व्ही बक्षीस देण्यात येणार असून सहभागी प्रत्येक महिलांना सन्मानाची साडी भेट देण्यात येणार आहे. हा कार्यक्रम येत्या शुक्रवारी चौदा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता माऊली गार्डन मंगल कार्यालय, सासवड जेजुरी रोड, गोटेमाळ येथे होणार आहे. यावेळी खळद, एखतपूर, खानवडी, मुंजवडी, वाळुंज, निळुंज, शिवरी, बेलसर, तक्रारवाडी, कुंभारवळण या सर्व गावातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन अमोल कामठे यांच्या वतीने करण्यात आलंय.
मी अमोल दत्तात्रय कामठे, माजी सरपंच कुंभारवळण, या न्यूज चॅनलच्याद्वारे या आपल्या पंचक्रोशीतील सर्व महिला भगिनींना निमंत्रित करतो की येणाऱ्या चौदा तारखेला वार शुक्रवार संध्याकाळी सहा वाजता खळद या ठिकाणी माऊली गार्डन या ठिकाणी आपण होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित करतोय. हा कार्यक्रम आपली पंचक्रोशी, त्यामध्ये एखतपूर, मुंजवडी, खानवडी आणि खळद, त्याचबरोबर वाळूंज, निळूंज, शिवरी, बेलसर, तक्रारवाडी आणि कुंभारवळण या जवळपास दहा गावामध्ये हा आपण कार्यक्रम घेतोय. या गावातील मी सर्व महिला भगिनींना आवाहन करतो, निमंत्रित करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. आमचे मित्र या कार्यक्रमाचे जे अँकरिंग करणार आहेत ते ओम यादव यांचा हा हास्या हास्यविनोदी हा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर आपण या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या महिलांना एक सन्मानाची भाऊबीज भेट म्हणून एक आकर्षित अशा प्रकारची साडी देणार आहोत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या पहिल्या पाच विजेत्यांना आपण बक्षीससुद्धा आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये पहिलं बक्षीस आहे इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस आहे वॉशिंग मशीन, तिसरं बक्षीस आहे फ्रीज, चौथं बक्षीस आहे पिठाची गिरणी आणि पाचवं बक्षीस आहे L E D T V. अशा प्रकारचे आपण बक्षिसांची खैरात त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर पाच पैठणीसुद्धा आपण लकी ड्रॉमधून विजेत्यांना त्या ठिकाणी देणार आहोत. हा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश एवढाच की रोजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये माझ्या महिला भगिनींना रोजच्या आपल्या व्यस्त कामातून कुठंतरी मनोरंजनाचं स्टेज उपलब्ध व्हावं, त्यांच्यामध्ये असणाऱ्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा आणि ते कुठंतरी समाजासमोर यावं, जगासमोर यावं आणि त्यांच्या एकूणच मनाला प्रसन्नता लाभावी आणि त्या ठिकाणी त्यांचं मनोरंजन व्हावं, हाच एकमेव उद्देश या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही सर्व आयोजक मंडळांनी ठेवला आहे. आणि म्हणून मी परत एकदा या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करतो, निमंत्रित करतो की येणाऱ्या चौदा तारखेच्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
प्रतिनिधी maharashtra news, Purandar.